मित्रांनो, मी आता मालवणमध्ये आहे बघा आणि आजचा व्हिडिओ मालवणमध्ये आपण करूया, म्हणजे ट्रिपचा. तर एक स्मॉल ट्रिप होती आमची मित्रामित्रांची, 2 दिवस. तर काल आम्ही आलेलो आणि इथं होमस्टे केलेला. तर तुम्ही मागे बघू शकता, ही बिल्डिंग आहे अशी. तर तिथं गाज होमस्टे म्हणून आहे, तोंदिवली बीच. म्हणजे आम्ही आता तोंदिवली बीच इथे आलोय आणि मस्तपैकी समुद्र वगैरे पुढे आहे बघा असं. आणि इथं हे असं रिसॉर्ट आहे, मस्त आहे रिसॉर्ट. आता जस्टच आम्ही सगळं आवरलेलं नाही अजून, जाणार आहे आता बोटिंग वगैरे तिकडे करायला जाणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा होता बघूया. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. तो तिथं होमस्टे कसा आहे, किती रेट आहे किंवा काय. साधारणतः आमचं 1700-1800 रुपये घेतले तिथं. तो एरिया आहे, तुम्हाला दाखवतो सगळं. हे असं बसण्या वगैरे सोय आहे, नारीच्या बागा आहेत साईडला. चलो, आणि या बाजूला बघा समुद्र आहे, असा मस्त असा समुद्र आहे, एक नंबर वाटतंय. तुला दाखवतो तुम्हाला. लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट पण करा कसा आवडला. भरपूर जण लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, इथं आम्ही असं राहिलेलो, मस्तपैकी असा एरिया आहे. असं हे होमस्टे, गाज होमस्टे म्हणून आहे, गाज. असं पार्किंगची व्यवस्था आहे. तर ही आमच्या मित्राची गाडी, इथं आम्ही पार्किंग केले. मस्तपैकी असे पुढे समुद्र आहे, मस्त पॉइंट आहे व्ह्यू. असं राहायचं, नारीचे वगैरे हे आहेत बघा झाड. आणि या बाजूला असा पुढे एक रस्ता जातो,
यांना घ्यायला यायला लागेल मला, यांना पण यायचं.
मस्त आहे. आता हे असं बसण्यासाठी पण मस्त असे हे केले बघा, झोपा खतरनाक आहेत. हे असं मस्त एरिया आहे. पुढं असं हे होमस्टे रिसॉर्ट आहे आणि ह्या बाजूला पुढे बघू शकता मस्तपैकी असा खवळणारा समुद्र. संध्याकाळी मस्त वाटलं इथं फिरायला. जेवून आम्ही मस्तपैकी फिरायला थांबलेलो आणि असा हा समुद्र. ते खुर्च्या वगैरे पण आहेत बघा बसायला. हे सगळं त्यांचंच आहे होमस्टे.
आणि असा हा समुद्र एक नंबर. जरासा समुद्र डेंजर वाटतोय मला ह्यो, की पाणी भरपूर असं ओढून आत घेते. चला बघूया समुद्र कसा आहे काय. आणि आता आम्ही मस्तपैकी आंघोळ वगैरे करून चकाचक जरा आत म्हणजे ते एक 4-5 पॉईंट आहेत ते दाखवणार आहेत, तिकडे जाणार आहे. डॉल्फिन पॉईंट वगैरे असं काय काय आहे, तर बघूया चला. मस्तपैकी कोकणातील निसर्गरम्य अशी सकाळ. हे जाळ आहे बघा आणि असा हा मस्तपैकी समुद्र, मस्त वातावरण आहे. आत होडी पण गेली. मित्र वगैरे अजून झोपलेत निवांत. <laughs> इकडे मस्त सूर्योदय व्हायला आलाय. सकाळचे 7 वाजले आणि साधारणतः 8-8:30ला आमचं बोटिंगचं म्हणजे हे आहे, आम्ही बुक केले आत जाण्यासाठी. ते 4-5 पॉईंट दाखवणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हा असा समुद्र बघा, मस्त आहे. इथं कसं आहे बघा, खाली पूर्ण काल इथं पण अशा लाटा आलेल्या, इथं वन दिसतात का असे, म्हणजे रात्री संध्याकाळी पाणी भरपूर वर येते. आता असा समुद्र मस्त आहे. या बाजूला होडी एक गेली बघा लहान. तर मित्रांनो असा हा Tondavali beach म्हणून आहे, मालवणमधील Tondavali beach. वेगवेगळे बीचेस आहेत इथं, म्हणजे जसं की tarkarli beach आहे, चिवला बीच आहे, असं बरेच बीच आहेत. त्यापैकी एक असा Tondavali beach, असं एकसारखा पट्टाच आहे यांचा पूर्ण. या बाजूला इकडं मस्त वातावरण आहे. थंडी अजून काय जास्त नाही, अशी दमट वातावरण आहे समुद्राच्या इथं. होड्यावरही दिसायलाच पुढं आत गेलेले. मित्रांनो या बाजूला तुम्ही बघू शकता, इकडे लास्ट आहे तोंदेवी बीचचा. तर आम्ही लास्टला जो रिसॉर्ट आहे तोच घेतला इकडं असा. आणि या बाजूला असं रस्ते आहेत, असं फुल रस्ता नाही, कच्चा रस्ता आहे जरा, मधी खूप खराब आहे, थोडासा चांगला आहे. आणि या बाजूला असं हा रस्ता पुढे जातो.
Kaaj beach holiday. चला मस्तपैकी आता बोट राईड करून आम्ही जाणार आहे. मस्त नारळीचे बाग वगैरे भारी आहेत बघा. सकाळचे 8 वाजलेत. चला इकडे बाजूला बोटी आहेत बघा. आणि आम्ही जायलोय मस्तपैकी 1 तासाची सफर करण्यासाठी. तर बघूया काय काय त्यामध्ये आम्हाला पॉईंट दाखवतात. चलो ए रोहित ये की. मस्त असा हे होड्यावर आहेत बघा. तर आपण त्या बोटीने जाणार आहोत.
हा चालेल, परत.